नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा व्यापारी असोसिएशनच्या निवेदनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळा व्यापारी असोसिएशनच्या वतीने मावळा पुतळा दरम्यान असलेला रोडलगत तात्पुरते पार्किंग करावे याबाबत लोणावळा मुख्याधिकारी यांना नुकतेच निवेदन देण्यात आले. लोणावळा व्यापारी असोसिएशनने लोणावळ्यातील मावळा पुतळा ते चॉईस स्टोअर दरम्यान रस्त्याच्या बाजूला असलेले गटार हे बंद अवस्थेत असून ते पूर्णपणे बुजवून तात्पुरती पार्किंग हॉल्टिंग सुविधा उपलब्ध करावी अशा मागणीचे निवेदन लोणावळ्याचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांना दिले. यावेळी लोणावळा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मंगेश अग्रवाल, रोमित संचेती, चेतन बलसारा, मनीषा बंबोरी व मुस्तफा खान आदी जण उपस्थित होते.
नमस्कार. लोणावळ्याच्या सगळ्या व्यापारी आणि बंधू आणि बांधवांना एक निरोप देऊ इच्छित आहे की आज आम्ही CEO साहेबांना परत भेटलो आणि लोणावळा व्यापारी असोसिएशनतर्फे त्यांना आम्ही एक निवेदन आज एक नवीन दिलेलं आहे पार्किंगच्या बाबतीत आणि त्याच्यावर लवकरात लवकर सर म्हटलेत की आम्ही त्याची पाहणी करूया. म्हणजे बेसिकली जे नॅशनल चिकीच्या समोर जी बंद पडलेली गटर आहे त्याचा काही उपयोग नाही आहे. साधारण एक 10 ते 15 गाड्यांचा पार्किंग होऊ शकतो आणि त्याच्याशिवाय आमचा समविषम पार्किंगवरही चर्चा झालेली आहे, वन वे देखील करायची चर्चा झालेली आहे. आणि सरांचं मुख्य म्हणजे सरांनी खूप चांगली एक दोन आयडियाज आम्हाला दिलेत, जे मार्केटच्या बाबतीत त्यांचं डेव्हलपमेंटचं आहे ते त्यांनी काय सुचवलेत आम्हाला आणि ते प्लॅनिंग करत आहेत. तर पार्किंगचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल याची आम्ही काळजी घेतो आहे. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.